तिचा
तेव्हा हसू नका.
तिचा हसू येते मला. मोबाईल घेते आणि काकू जाते.
नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, एक दोन ताईंचा प्रश्न आलेला होता कमेंटद्वारे की त्या ताईंचा पेपर पॅटर्नवरून पाठीमागील गळा जो आहे तो कशा पद्धतीने कमी करायचा आहे किंवा पुढचा गळा जो आहे तो कशा पद्धतीने कमी करायचा आहे, ही जी काही प्रश्न होती त्यांची, तर ती मी आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. आणि ज्यांना कोणाला पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल कोणीच करायचा नाही. कॉल केल्याच्या नंतर काय होतं की तुमचे कॉल उचलले जात नाहीत, दिवसभर माझ्या मागे काम असतं, त्याच्यामुळे प्लीज तुमच्यासाठी रिक्वेस्ट करते की कॉल कुणीच करू नका. तुम्हाला जे काही ब्लाऊजबद्दल पेपर पॅटर्नविषयी माहिती पाहिजे ती तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करून विचारायची आहे, तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल तिथे. आणि ज्या ज्या ताईंनी पॅटर्न घेतलेले आहेत त्यांनी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवून फोटो सेंड केलेले आहेत, कशा पद्धतीने बसलेले आहेत ते तुम्हाला लाईव्हमध्ये मी सांगत असते. म्हणजे पोस्ट करून तुम्हाला ते पाहायला मिळतात की त्यांचा मॅसेज कसा आलेला आहे किंवा कुणी घेतलेला आहे, हे सर्व तुम्हाला माहिती पोस्ट करून मी दाखवत असते, तर तिथे तुम्ही जाऊन पाहायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण हा अडोतीस छातीचा माप जो आहे तो कट करून पाहणार आहे. तर ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून आपण ब्लाऊज जो आहे तो कस्टमरचा कट करणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, आता या मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला अडोतीस छातीचं माप जे आहे ते कस्टमरचं कट करायचं आहे. तर पाहू शकतात इथे मी साडीवरचा ब्लाऊज घेतलेला आहे, इथे मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि हा अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचा मी पूर्ण सेट घेतलेला आहे. तर बऱ्याच जणींचा काय होतो प्रश्न, पाठीमागलचा गळा कशा पद्धतीने कमी करायचा आहे किंवा पुढचा गळा जो आहे तो कशा पद्धतीने कमी करायचा आहे, ते सर्व माहिती आम्हाला सांगा म्हणून. तर तेही तुम्हाला सविस्तर माहिती इथे सांगणार आहे. तर अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचा हा कटोरी ब्लाऊजचा मी पॅटर्न घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मी अडोतीस छातीचे जे पूर्ण पाठीचा पार्ट, साईड पीस, कटोरी, क्रॉस पट्टी ही सर्व जे आहेत ती काढून घेतलेले आहेत. हे साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाठीचा भाग आहे तो ठेवायचा आहे आणि मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. म्हणजे या ब्लाऊजची उंची किती आहे ते दिसतं आपल्याला की तयार उंची किती आहे ती.
तर हे पहा, तयार उंची किती आहे, तेरा आहे. तयार उंची तेरा आहे. तर आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो किती इंचाचा आहे तो पाहायचा आहे. तर हा चौदा इंचाचा आहे. तर म्हणजे तयार उंची ज्या महिलांची तेरा उंची तयार आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. तर आपल्याला आहे असा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर पाठीमागलच्या गळ्याची उंची, तर इथे पहा, हे जे आहे पाठीमागलचा जो भाग असतो तो आपल्याला इथे या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि जिथे आपला पाठीचा तयार भाग झालेला आहे तिथे मार्क करायचा आहे. तिथे मार्क केल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्रा किती शिलाईसाठी किती लागतं, अर्धा इंच खालच्या साईडसाठी, पाव इंच पायपिंग बनवण्यासाठी किंवा दुमडपट्टीसाठी पाव इंच, यासाठी आपल्याला असं पाव इंच लागत असतं. तर या पद्धतीने आपण हे खालच्या साईडने आखून घेणार आहे. नंतर इकडच्या साईडने ही व्यवस्थित असा आखून घेणार आहे. मोंड्याच्या साईडने आणि शोल्डर हे आपल्याला आहे तसंच घ्यायचं आहे. फक्त आपण चेंज कुठं करायचं आहे, गळा उंची आणि पाठीची उंची. आता इथपर्यंत आपण आखून घेतलेला आहे. तर आता हा पॅटर्न तुम्हाला असा सरकवून घ्यायचा आहे आणि गोल गळा जो आहे तो आखून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्ही कुठलाही गळ्याचा आकार देऊन घेऊ शकता, तुम्हाला जे पाहिजे ते गळ्याचा आकार घेऊ शकतात. आता तो झाल्याच्या नंतर आपल्याला इथला गळा जो आहे तयार किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा, इथं शोल्डर आहे. शोल्डर पासून तुम्हाला गळ्याची उंची इथपर्यंत मोजून घ्यायची आहे. तर इथे पहा, इथे भरत आहे आपलं साडेआठ, म्हणजे साडेआठ मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे. तर टोटल हे नऊची गळ्याची उंची होणार आहे. तर इथे आपल्याला हा हे पहा नऊ इंच बरोबर इथे येत आहे. तर आपण इथेही मार्किंग करून घेऊ शकता. अशा पद्धतीनेही पाहिले तरी चालतं तुम्ही. तर हे पहा, या पद्धतीने आपण गळा जो आहे तो आखून घेतलेला आहे. आता आपल्याला साईड पीस जी आहे ती साईड पीस तुम्हाला या साईडने ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, या साईडने आपल्याला साईड पीस जो आहे तो आहे असा आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा साईड पीस जो आहे तो आखून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढचा गळा कसा चेक करायचा आहे, इथपर्यंत जिथपर्यंत तुमची कटोरी जॉईंट केलेली असते, आता याचा पुढचा गळा जो आहे तो कमी आहे, पॅटर्नचा आपला जास्त आहे. आता इथे किती आहे, साडेतीन भरत आहे. जिथपर्यंत आपली कटोरी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत किती भरत आहे, साडेतीन. साडेतीनचा आपला इथं पॉइंट किती आलेला आहे, इथे आलेला आहे. अर्धा इंच शोल्डरसाठी लागणार आहे, अर्धा इंच आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी लागणार आहे. फक्त आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे. तर इथे येत आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, इथे मार्क करायचा आहे आणि हा कटोरीचा जो भाग आहे तो आपल्याला फक्त व्यवस्थित असा अर्धा इंचावर या पद्धतीने असा आखून घ्यायचा आहे. म्हणजे हा तुमचा पुढचा गळा जो आहे तो कमी झालेला आहे. तर हे आपण साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्याला कटोरी, आता इथे आपल्याला कटोरी जी आहे ती इथे ठेवायची आहे, कारण आपल्याला इकडे लांबाही कट करायची आहे. इथे कटोरी ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला कटोरी आपण कुठेपर्यंत घेतलेली होती, इथपर्यंत. मग आता कटोरी आपल्याला लांबीला जास्त लागणार आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हा आहे असा ठेवायचा आहे आणि हे साईडने जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं पूर्ण आखून घ्यायचं आहे. आहे असं पूर्ण हे आखून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आखून घेतलेलं आहे. आता आपण इथे अर्धा इंच इकडे वरती घेतलेला आहे, तर आता ही कटोरी जी आहे ते आपल्याला अर्धा इंच इथपर्यंत वरती घ्यायची आहे आणि या पद्धतीने असा कटोरीचा राऊंड जो आहे तो या पद्धतीने द्यायचा आहे. म्हणजे आपण आहे अशी कुठे घेतलेली आहे पाहू शकता. हे पहा, आहे असे आपण इथे घेतलेले आहे. आपल्याला गळा कमी करायचा आहे, त्यासाठी इथे कटोरी आपल्याला थोडीशी वाढवून अर्धा इंच घ्यायची आहे, कारण आपल्याला इथे अर्धा इंच आपण हे कट करून टाकणार आहे. त्या या पद्धतीने असं आपल्याला कमी जास्त पुढचा गळा जो आहे तो या पद्धतीने कमी जास्त करायचा आहे. खूप छोटे छोटे जे गोष्टी आहेत ते तुम्हाला लक्ष देऊन पाहायचे आहेत, जेणेकरून तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात. त्यासाठी लक्ष देऊन जर पाहिलं तुम्ही तर तुमचे सर्व काही प्रॉब्लेम जे आहेत ती सॉल्व्ह होऊ शकतात. आता पाठीमागलचा गळाही तुम्हाला म्हटलेला आहे की कमी जास्त कशा पद्धतीने करायचा आहे. आता हा साडेआठच्या आठच्या खाली गळा होता, त्याच्यामुळे आपण हा मोंडा जो आहे तो आहे, आहे असा ठेवलेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला सात साडेसात साडेसातच्या वरती गळा असेल त्यावेळेस तुम्हाला इथे शोल्डर जे आहे ती चेंज करायचं आहे. जितकं मोंडा टाकलेला आहे आपण चार्ट मध्ये दिलेला आहे, पुस्तक जी तुम्हाला देत असते त्याच्यामध्ये चार्ट दिलेला आहे. साईज नुसार हा साईज किती आहे अडोतीस, अडोतीस साईजला आपल्याला मोंडा किती येणार आहे पावणे सहाचा. तर आपल्याला शोल्डर पावणे सहाचं टाकायचं आहे किंवा साडेपाचचं टाकायचं आहे. तर साडेपाचचं टाकलं तरी शोल्डर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्हाला साडेपाचचं टाकायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला शोल्डर कमी पाहिजे आहे, तयार दोनचं पाहिजे असेल त्यावेळेस तुम्हाला टाकायचं आहे पावणे सहा. तर या पद्धतीने आणि गळा रुंदी तुमची अडीचची घ्यायची आहे. तर हे छोटे छोटे चेंज करायचं आहे तुम्हाला लक्ष देऊन. तर या पद्धतीने तुम्हाला पुढचा गळा कशा पद्धतीने कमी करायचा आहे किंवा कटोरी कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे आहे ते तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. पाठीमागलचा गळाही तुम्हाला कमी जास्त कशा पद्धतीने करायचा आहे तेही सांगितलेलं आहे. आता हे मी पॅटर्न कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी बाहीचा कट करणार आहे. आणखीन एक ताईंचा प्रश्न होता की ब्लाऊजचं बाही जे आहे ते या पद्धतीने आडवी बाही टाकली तर चालतं का? तर अस्तरची बाही असेल त्यावेळेस तुम्ही काटाच्या साईडने टाकली तरी चालते, साधा ब्लाऊज पीस असेल तर या साईडने टाकले तरी चालतं. आणि उभी उभ्या शक्यतो उभीच काढलेली बरी आहे, पण उभी बाही जी आहे ती शक्यतो महिलांना पुरत नाही, पीस जे आहे ती डबल पुरत नाही. चौतीस साईज पर्यंत तुम्ही उभी काढू शकतात, पण छत्तीस साईज पासून पुढचे जे पॅटर्न आहेत त्यांना तुम्हाला इथे उभा ब्लाऊज पीस बसत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला नंतर मग जॉ जॉईंट द्यावं लागते इकडच्या साईडने. तर ते साईड न वापरता तुम्ही असं आडवाही काढल्या तरी चालतात. फक्त तुम्हाला ब्लाऊजची कटिंग जी आहे ती हे जी शेप आहेत पाहू शकतात, हे जे शेप आकार जे असतात ब्लाऊज बाहीचे तर ते जर तुमचे परफेक्ट असतील तर या आडव्या साईडलाही काढलं तरी चालतं. तर शक्य म्हणजे फक्त तुमचं मापावरून व्यवस्थित जर तुम्ही कटिंग केले ब्लाऊज तर परफेक्ट बसतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्ष देऊन फॉलो करायच्या आहेत. आणि काही जी प्रश्न असतील तुमचे ते तुमचे प्रश्न मी सोडव सोडवण्याचा खूप सारा असा प्रयत्न करत असते की तुमचाही प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे. आता आपल्याला मापाच्या ब्लाऊजची बाही जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तर हे पहा, बाही किती लांबी आहे या फ्रिल पर्यंत आपल्याला साडेआठची तयार घ्यायची आहे आणि फ्रिल जे आहे ते आपल्याला पुढे फ्रिल एक इंचाची घ्यायची आहे. तर हे पॅटर्न जो आहे तो आपण पाहायचा आहे. साडेआठ तयार, एक इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी म्हणजे साडेनऊची आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता, तुम्हाला दाखवते की असं जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला इथे मापामध्ये खूप सारी जॉईंट द्यावं लागतात. उभी जर बाही कट केली तुम्ही तर अशा पद्धतीने जॉईंट द्यावं लागतात. ज्या महिला नवीन शिकलेल्या आहेत त्यांना जॉईंट द्यायला व्यवस्थित येत नाही, शक्य याप्रमाणे असं तुम्हाला जॉईंट द्यावा लागतो. आणि उभी जर बाही कापली तर व्यवस्थित बसतेही, पण काळजीपूर्वक तुम्हाला लक्ष घ्यायचं आहे की या पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग केली तर या पद्धतीचे चेंज करावे लागतात आणि आडवाही कट केली तरी पण व्यवस्थित बसते. तर दोन्ही पद्धत तुम्ही वापरू शकता.
तर एक दोन ताईंच्या ज्या काही कमेंट होत्या ती मी सॉल्व्ह केलेल्या आहेत. तर आपल्याला किती घ्यायचं होतं इथं साडेनऊ, साडेनऊ वर मार्किंग करायचं आहे आपल्याला इथे. आणि साडेनऊच्या मार्किंग जे आहे ते मध्यचं केलेलं आहे आपण. हा मध्य व्यवस्थित असा इथे ठेवायचा आहे आणि हे जी साईड आहे ते आपल्याला आखून घ्यायचे आहे. पाहू शकता. तर हे पहा, या पद्धतीने आपण इथे साडेनऊची मार्किंग करून घेतलेले आहे, तर बरोबर झालेले आहे. आणि नंतर मी इथे जॉईंट देऊन घेणार आहे. जॉईंट कशा पद्धतीने द्यायचं आहे तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप साऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे. खूप सारी सोपी पद्धत आहे जॉईंट कशा पद्धतीने द्यायचा. तर ज्या मैत्रिणींनी पाहिले नसन तर त्यांच्यासाठी मी आणखीन एक व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेअर करेन याच ब्लाऊजचा, तर तो तुम्ही नक्की पहा. खूप सोप्या पद्धतीत मी जॉईंट देत असते. अगदी तुम्हाला पाच दहा मिनिटात तुमचं जॉईंट झाला पाहिजे ब्लाऊज. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा कट केलेला आहे. आता हे आपण पूर्ण पॅटर्न जो आहे तो ब्लाऊज पीसवर ठेवून ब्लाऊज कट करणार आहेत. तर अगोदर आपण ही बाही जी आहे ती कट करून घेणार आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊज बद्दलचे आणखीन प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.